नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी आज गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी तळेगाव दाभाडे येथे भेगडे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मावळचे माजी आमदार कृष्णराव भेगडे यांना सोमवार दिनांक 3 जून रोजी देवाज्ञा झाली. कृष्णराव भेगडे हे शरद पवारांचे खंदे समर्थक राहिले. आयुष्यभर त्यांनी शरद पवारांची साथ केली. त्यांच्या निधनानंतर मावळचे माजी आमदार व ज्येष्ठ नेते, माझे जुने सहकारी कृष्णराव भेगडे यांच्या निधनाचं वृत्त अतिशय दुःखद आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात भारतीय जनसंघापासून झाली आणि नंतर ते काँग्रेसच्या विचारधारेतही माझ्यासह कार्यरत होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेच्या काळात राज्यभरातून जे काही खंदे सहकारी माझ्यासोबत उभे राहिले, त्यात कृष्णरावांची साथ मोलाची ठरली. मावळ, तळेगाव दाभाडे परिसरातील राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं भरीव योगदान होतं. समाजाप्रती तळमळीने काम करणारा नेता हरपला, या शब्दात शरद पवार यांनी कृष्णराव भेगडे यांना श्रद्धांजली वाहिली. गुरुवारी सकाळी 10:30च्या सुमारास शरद पवार हे पत्नी प्रतिभा पवार यांच्यासह तळेगाव दाभाडे येथील स्वर्गवासी कृष्णराव भेगडे यांच्या निवासस्थानी आले होते. यावेळी माजी मंत्री मदन बाफना, उद्योजक रामदास काकडे, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक बापू भेगडे, दत्तात्रय पडवळ, गणेश खांडगे, वैशाली दाभाडे आदी उपस्थित होते. स्वर्गवासी कृष्णराव भेगडे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून शरद पवार यांनी कुटुंबियांशी संवाद साधला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.